नाद करायचा नाही आपला, नाद करायचा नाही नाही. मटण आणावा तर कसं आणावा, एकदम चिकन चिकन फुटर फुटर काय बघतात पाणी सुटलं पाहिजे तोंडाला म्हणते नोबडे हो. तर आज मस्तपैकी असा ठसका मटणाचा आपला बेत आहे. इकडे मी मटण ठेसून घेतलेलं आहे, इकडं आपलं कांदा पण ठेसून घेतलेला आहे, बघू शकता. हे दोन कांदे ठेसून घेतले, टमाटा आहे, इकडे हिरवी मिरचीचा हे काढलाय, मसाला काढलाय. मसाला कसा आहे आपला तुम्हाला एक गोष्ट सांगते. हे बघा, या मसाल्यामध्ये आहे खोबरं, तीळ, अद्रक, लसण आणि कोथिंबीर, फक्त एवढा मसाला वरून टाकायचा, लाल तिखट. हा, जर तुमच्याकडे तीळ नसेल नसतील तर काय बात नाहीये, मसाला वरून टाकू शकताय. तीळ असं नाही की घ्यावंच लागते ना, आता माझ्याकडे असले तर घेते, नाही तर नाही घेते. आता मस्तपैकी टाकू याच्यात दोन तीन चमचे तेल, काय की मटण असं फुटर फुटर आहे मस्तपैकी आपल्यावर, त्याच्यामुळे आपल्याला काय जास्त तेल टाकायचं नाही आहे याच्यामध्ये, है ना, जास्त तेलकट होईल ना त्याच्यामुळे. मीठ टाकलंय, हळद टाकली, हळदी आणि मीठ आणि आहे ना कांदा आपला लवकर भाजून जातोय आणि टमाटे पण लवकर गळतात, त्याच्यामुळे मी मीठ आणि याच्यात टाकले. आता टाकू आपला मसाला घरचा. घरचा मसाला कसा आहे आपला हे बघा, बघू शकता. हे आपला लाल काळा मसाला आहे घरचा. कांदा लसूण, कांदा लसूण मसाला असला तर टाका, नाही तर काय बात नाही. आता आम्हाला तिखट लागतंय त्याच्यामुळे मी जास्त टाकले. तुम्ही म्हणता संगीता तुम्ही मिरची एवढी टाकली काळा मसाला, तर आम्हाला तिखट जास्त लागतंय ना, त्याच्यामुळं मी मसाला एवढा घेतलाय. तुमच्या म्हणण्यानुसार तुम्ही घेऊ शकताय, तुम्हाला जसं घ्यायचं तसं. तुम्हाला जर लाल मिरची जर नसेल टाकायची तर तुम्ही हिरव्या मिरच्या पण टाकू शकताय. हिरव्या मिरची हिरव्या मिरच्यानी पण मस्त होत आहे तसं. आता टाकूया मटण, आणि मटण आपलं हे याच्यामध्ये हे होणार आहे, कच्चं मटण टाकूयात आपण.
मटण टाकलंय मी सगळं आणि आता मस्तपैकी हलवून घेतलंय. आता याला कुकर लावून घेते बरं का, कारण की ना तर मी आता कुकर लावलाय, दोन ते तीन शिट्ट्या होऊ देऊ आणि मग नंतर याच्यामध्ये आपण थोडा शरबत टाकू थोडा मस्तपैकी. नाद करायचा नाही आपला, नाद करायचा नाही नाही नाही. हा तर हे आहे आपलं हैदराबादी मटण, एकच नंबर. काय सांगू तुम्हाला, चवीला लय भारी लागतंय. आणि आता झालेलं आहे. आता तुम्हाला जर असं खायचं असलं तर तुम्ही असं खाऊ शकताय, बाजरीच्या भाकरीसोबत, भातासोबत, तांदळाच्या भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्ही हे असं खाऊ शकताय. पण जर तुम्हाला रस्सा टाकायचा असला थोडा तर तुम्ही रस्सा पण टाकू शकताय. आता मी कोरडं नाही खाऊ खाणार, कारण की मला रस्सा टाकायचा, तर मी इकडं पान ठेवून दिलं आहे बघा मिक्सरमध्ये, ते मला टाकायचं आहे. आणि याची रेसिपी, पूर्ण रेसिपी मी तुम्हाला संगीता प्रोडक्शनवर फेसबुकच्या आपल्या पेजवर टाकणार आहे, तर तुम्ही बघायला विसरू नका, नक्कीच बघा. आणि कसं झालंय आजचा हैदराबादी आपला मटण, बघतात पाणी सुटन की राव, तोंडाला म्हणते मी नोबड्या हो. आहा, तर असं झालेलं आहे आपलं मस्तपैकी आजचा बेत. आता मला त्यात पान टाकायचं बरं का, मी सुकं काय खाणार नाहीये, कारण की जरा शर्वामध्ये चांगला लागतोय. तर मटण तर शिजलंय आपलं मस्तपैकी, शिजून घेतलंय. दोन ते तीन शिट्ट्या, तीन ते चार शिट्ट्यामध्ये शिजून जातंय मटण, हो की नाही. तर मस्तपैकी असा असा बेत आहे छानपैकी. तर या सगळ्या जणांनी गुटू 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 खायला. आणि तुम्ही सांगा तुम्ही मटण कसं करताय कसं. आणि सांगायची गोष्ट म्हणजे आपला मसाला जे आहे का, आपला मसाला एक नंबर आहे बरं का भावना बहिणी, एक नंबर म्हणजे एक नंबर. मसाल्यामुळे एवढी भारी भाजी होती, ही सांगायची गोष्ट, सगळ्यात तुम्हाला महत्त्वाची गोष्ट. आणि आपल्या मसाल्यामध्ये पूर्ण पूर्ण हे सगळा गरम मसाला, खडा मसाला, सगळा सगळा, फक्त आपल्या मसाल्यामध्ये कांदा आणि खोबरं नाही आहे, जेणेकरून गावाकडे जे करत नाहीत आपण, समजा गावाकडे कसं माहिती आहे की ते टाकलं ना तर खराब होतोय, तर त्याच्यामुळं आपण कसं आपलं ताजं ताजं खोबरं घेतो आणि ताजा ताजा कांदा घेतो. त्याला वेळ तरी किती लागतोय, पाच मिनिटामध्ये भाजून जातोय होय कांदा, खरे का खोटे. आणि ते फ्रेश फ्रेशच चांगलं लागतंय मला असं वाटतंय. त्याच्यामुळं अशी भाजी केलेली आहे आपण मस्तपैकी. या सगळ्या जणांनी खायला आणि कमेंट टाकायला विसरू नका. लव्ह you सगळ्यांना, बाय.